गोष्टीचे नाव आहे पोपट आणि कावळा. मुलांनो, एका झाडावर एक पोपट राहत होता. त्याचे नाव होते मिठू. त्याच्या नावाप्रमाणेच त्याचा आवाज अगदी गोड होता. त्याला त्याच्या रंगाचा आणि लाल लाल चोचीचा खूप गर्व होता. झाडावर बसतानाही तो अगदी रुबाबात बसायचा. या मिठूला माणसांच्या आवाजाप्रमाणे आवाज काढता यायचा. कुणी जसे बोलेल तसे तो बोलायचा. सर्व जंगलात असा एकही प्राणी अथवा पक्षी नव्हता आणि ह्याच गोष्टीचा या मिठूला मात्र खूप गर्व झाला. एकदा एक कावळा मिठूला दिसला. मिठू म्हणाला, काय कावळे दादा, कुठे चाललात? कावळा म्हणाला, कुठे नाही रे, मी तर या झाडावर बसलोय. मिठू म्हणाला, तू बसून काय करणार? तुला पाहायला कोण येणार? मला पाहायला बघ कशी माणसे येतात. आणि तुझा आवाज पण अगदी खराब. चल तू आपल्या घरी जा बरं. कावळा बिचारा काही न बोलताच निघून गेला. मग त्याला वाटेत एक बदक दिसले. बदक म्हणाले, ए मिठू, कुठे चाललास रे? आता तर पाऊस येणार आहे. मिठू म्हणाला, अहो मग पावसात भिजलो की माझा हिरवा रंग किती सुंदर दिसतो. मला मस्त पावसात उडायचंय, गायचंय. पण तू इथे काय करतोयस? बदक म्हणाला, अरे मिठू, मी पण गाणार रे आणि नाचणारही. मिठू मात्र हसायला लागला. तू आणि गाणार? तुझा आवाज तरी चांगला आहे का? मी गायला लागलो तर सगळी माणसे जमतील, पण तू गायला लागलास तर सगळी माणसे धूम ठोकतील. माझा आवाज बघ कसा गोड आहे. मी तर माणसाच्या आवाजाच्या नकला पण करतो. हे सगळे ऐकून ते बदक अगदी दुःखी झाले आणि तिथून निघून गेले. थोड्याच वेळात थोडा पाऊस आला. मिठू अगदी जोरात उडायला लागला आणि गाणेही म्हणू लागला. पण तेवढ्यात तिथे एक मुलगा आला. त्याला या बोलणाऱ्या मिठूचा आवाज खूप आवडला. या पोपटाला आपण पकडून पिंजऱ्यात ठेवले तर काय मज्जा येईल. हा रोज माझी नक्कल करेल.
हा पोपट रोज गाणे गाईल आणि मी ती छान गाणी ऐकेन. आता मी या पोपटाला पकडतोच. म्हणून त्याने जाळ्यात या मिठूला पकडले आणि आपल्या घरी घेऊन गेला. मुलांनो, सांगा बरं, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? आपण आपल्या रूपाचा, रंगाचा कधीही गर्व करू नये.